सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर महिलांसाठी राज्य सरकारने घेतला आहे एक मोठा निर्णय. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती. महिलांनी शांततेत अर्ज करण्याचे आवाहन. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेत 21 पूर्ण ते 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत विवाहित, विधवा, घटस्फोटी, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील एका अविवाहित महिलेला लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत दिनांक 31 ऑगस्टपर्यंत वाढविण्यात आली आहे. तसेच ही प्रक्रिया सुकर करण्यात आल्याने महिलांनी शांततेत अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले. ऑफलाईन अर्ज अंगणवाडी सेविकेकडेही जमा करता येणार असून गर्दी टाळण्यासाठी गावातच सुविधा देण्यात आली आहे. तसेच योजनेच्या लाभासाठी कुणाही मध्यस्थांची म्हणजेच एजंट नियुक्ती करण्यात आलेली नाही. महिलांनी अफवांना बळी पडू नये, असे आवाहनही जिल्हाधिकारी यांनी केले आहे. तर माझी लाडकी बहीण योजनेची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी महिला व बालविकास अधिकारी अमोल दिघोळे, जिल्हा परिषद महिला व बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रमोद एंडोले आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी म्हणाले की, योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुधारित शासन निर्णय काढण्यात आला आहे. त्यानुसार आता दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करता येणार आहे. यात प्रत्येक पात्र महिलेला 1500 रुपयाचा आर्थिक लाभ थेट बँक खात्यात जमा होणार आहे. योजनेसाठी 2.5 लाख रुपयांची उत्पन्न मर्यादा असणार आहे. उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी प्रक्रिया करावी लागत असल्याने यातून दिलासा मिळाला. यासाठी केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड सादर करता येणार आहे. त्यामुळे उत्पन्नाच्या दाखल्या प्रमाणातूनच सूट मिळणार आहे. तर सुधारित शासन निर्णयानुसार 5 एकरपेक्षा जास्त शेतजमिनीची अट वगळण्यात आली आहे. तसेच अधिवास प्रमाणपत्र नसल्यास त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चार पुराव्यापैकी कोणतेही एक ओळखपत्र, प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. अर्ज करण्यासाठी ॲप, संकेतस्थळ, सेतू, आपले सरकार, केंद्र सरकार, तहसील कार्यालय या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तसेच ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधा आहे. ऑफलाईन अर्ज अंगणवाडी सेविकेकडेही जमा करता येणार आहे. मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. सेतू केंद्रावर अर्ज करण्यासाठी अतिरिक्त पैशाची मागणी करणाऱ्या केंद्रावर सक्त कारवाई करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांच्या निवडीसाठी तालुका आणि जिल्हा स्तरावर समिती असणार आहे. जिल्हास्तरीय समितीच्या अध्यक्षांनी पालकमंत्री असणार आहे. ही समिती लाभार्थी यांची अंतिम करणार आहे. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आदी शासनाच्या योजनांमधून दरमहा 1500 रुपयांपेक्षा जास्त मदत घेणाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. तर अर्ज करताना महिलांनी आधार लिंक बँक खाते प्राधान्याने द्यावे. त्यामुळे बँक खात्यात रकमेचा भरणा करणे शक्य होणार आहे. योजनेच्या लाभासाठी कोणत्याही मध्यस्थांची नियुक्ती करण्यात आलेली नाही. तर महिलांना स्वतः अर्ज करण्याची सुविधा देण्यात आली आहे. त्यामुळे महिलांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये. आवश्यकता असल्यास तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हाधिकारी पाटील यांनी केले आहे.